नमस्कार, Aaradhana प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सावंतवाडी तालुक्यातील निरवडे गावामध्ये आलो आहोत. इथे आपण न्हावेली तिठ्याच्या जवळ अगदी एक रो बंगलो बघतोय. Two B H K row bungalow आहे हा. आपण बघणार आहोत कसा आहे ते. पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये आहे आणि दैनंदिन गरजेची जी दुकान आहेत तो आपला न्हावेली सोनुर्ली तिठा आहे, तिथे आपल्याला मिळून जातात. तो अगदी चालत तुम्हाला एक मिनिटावर आहे, म्हणजे रो हाऊसमधून बाहेर पडलात की तुम्हाला लगेच दैनंदिन गरजेची दुकानं तिथे मिळून जातात. पूर्ण आपण बघतोय आठशे पंधरा स्क्वेअर फूटचा एरिया आपल्याला ह्या रो बंगलोसाठी मिळून जाणार आहे आणि पूर्णपणे मेंटेन असा आपल्याला दिसतोय हा बंगलो. इथे आपल्याला ग्राउंड फ्लोअरला हॉल, नंतर आपल्याला दिसेल किचन आहे, टॉयलेट बाथरूम आहे, तसंच डायनिंग एरिया पण आपल्याला इथे सेपरेट आहे. बघतोय बॅक साईडला पण थोडीशी जागा आपल्याला इकडे मिळून जाते. इथनं जर जवळची ठिकाणं म्हणायला गेलात तर सावंतवाडी शहर आपल्याला अगदी साडेआठ किलोमीटरवर आहे. मुंबई गोवा हायवे अगदी आपल्याला पाच किलोमीटरच्या अंतरावर उपलब्ध आहे. शिवाय अगदी जवळची अजून एक बाजारपेठ मोठी म्हणायला गेलात तर मळगाव बाजारपेठ आपल्याला अगदी चार किलोमीटर अंतरावर उपलब्ध आहे. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे दैनंदिन गरजेची जी दुकानं आहेत ती अगदी आपल्याला एक मिनिटावर उपलब्ध आहेत. तसंच इथनं अजून एक आपल्याला मोपा एअरपोर्ट जो आहे तो अगदी छत्तीस किलोमीटर अंतरावर आहे. तसंच आपलं सावंतवाडीचं रेल्वे स्टेशन आहे ते आपल्याला अगदी इथून तीन किलोमीटरच्या अंतरावर इथून उपलब्ध आहे. आपण बघतोय फर्स्ट फ्लोअरला आपल्याला दोन बेडरूम आहेत, त्याला अटॅच बाल्कनी आहे, एक मास्टर बेडरूम असणार आहे आपली. बघतोय पूर्णपणे मेंटेन असा बंगलो आपल्याला हा मिळून जाणार आहे. तर ह्या प्रॉपर्टीची व्हिजिट करायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिलेत, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून आपली व्हिजिट निश्चित करू शकता. पाण्याच्या सोयीसाठी इथे आपल्याला मोठी विहीर आहे, त्याच्यातून आपल्याला चोवीस तास पाणी पुरवठा होणार आहे. सेपरेट आपली टँक रो हाऊसला आहे आणि ह्याची जी अपेक्षित किंमत आहे ओनरला ती बावीस लाख आहे, थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. त्याच्यामुळे आपल्या बजेटमध्ये असणारी ही प्रॉपर्टी आहे, सावंतवाडी तालुक्यातली ही बजेटमधली प्रॉपर्टी आहे. तर ह्या प्रॉपर्टीची व्हिजिट आत्ताच्या आत्ता निश्चित करून या. धन्यवाद.